तर का मस्तपैकी आता आपल्याला मटणाला फोडणी द्यायची आहे. तर जाळ खूप लागलेला आहे असा आणि जास्त जाळ लागला करपल म्हणून मी असं खाली घेतलेला आहे. त्याच्यात टाकले आहेत आता मी टमाटे. वरी जास्त करपल म्हणून खाली घेतलेला आहे असं. टमाटे टाकल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे अद्रक लसूण. छान अद्रक लसूण पण टाकून घ्यायचा. अद्रक लसूण टाकल्यानंतर ना आपल्याला टाकून घ्यायचं आहे हे खोबरं आहे आणि डाळीचं पीठ. बाजरीचं पीठ काय नाही घावलं म्हणून डाळीचं पीठ टाकायचं. तर छानपैकी असं चुलीला मस्तपैकी जाळ लागलेला आहे. नंतर मी का मटण मसाला टाकून घेणार आहे. हे आहे बॅडगी मिरची कलर येण्यासाठी छानपैकी. खालीच मसाले टाकणार आहे मी, पुन्हा वरी ठेवणार आहे, कारण का तर करपून जाऊ नाही म्हणून. आणि हे आहे सुहाना चिकन मसाला, तर हे पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर काळं तिखट टाकून घेऊ का. काळं तिखट का मी करून असं आणलेलं होतं, तर ते पण आपण टाकून घेऊ मस्तपैकी असं. तर छानपैकी आपण पातेलं ठेवून घेऊ वरी. कधी बी असे खाली घेऊनच मसाले करायचे, कारण जाळ जर जास्त झाला ना तर करपून जातं सगळं. आता आपण वरी ठेवून घेऊ पातेलं. का मस्तपैकी पातेलं ठेवून घेतलेलं आहे. आता थोडासा जाळ घालू आपण.
जळणाला काय कमी नाही बघा, इथं भरपूर असे चिंचेचे फाटे आहेत. तर हो का, आणि इकडं आहे ना छानपैकी पिंकलर चालू आहे हो का. ज्वारीला पाणी चालू आहे पिंकलरनं. आंब्याची बाग पण छान दिसत आहे. तर मसाला करपल आपला, त्यासाठी आपण इकडे येऊता. खूप छान असा मसाला भाजलेला आहे बघा हो का. पुरेपूर तेलात भाजलेला आहे मसाला. तर आपल्याला टाकून घ्यायचं आहे मटण. छानपैकी असं मटण टाकून घेतलेलं आहे. मस्तपैकी मटणाची भाजी झालेली आहे. आता मी काय करणार आहे, पाणी ठेवणार आहे कुकरमध्ये जरासं. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं मध्ये. आता इथं बाटलीत पण पाणी आहे, ते पण टाकून घेणार आहे मी. आता बाटलीतलं पण टाकून घेऊ पाणी. खूप छानपैकी आपली ग्रेव्ही झालेली आहे. मस्त मस्त भाजी, सुंदरपैकी असं मटण आपलं छान झालेलं आहे. आता फक्त एक कड येऊ द्यायचा आणि भाजी रेडी झाली.
तर बाया हरभरा काढायला चालू आहेत ना, त्यांच्यासाठी बनवलेला आहे, त्यांना पार्टी दिलेली आहे आपण. तर मस्तपैकी असं शिजलेलं पण आहे आणि आता फोडणी पण दिली, छानपैकी अशी फोडणी पण बसलेली आहे. हो का, खूप छान अशी फोडणी बसली. तर तुम्हाला इकडला परिसर दाखवते मी काही. तर हा आपला कोटा आहे बांधलेला आणि मस्तपैकी इकडं ना इकडं पिवळा आलेला आहे, पिवळ्यापाशीच मोठी विहीर आहे आपली. आणि इकडं ना सोयाबीन ठेवलेलं आहे, काय काढलं नाही आणखी, मशीनमधून काढलेलं नाही, तर तसंच ठेवलेलं आहे. आता सोयाबीन आणि हरभरा एकदाच काढायचा मशीनमधून. तर खूप सुंदर असं पिवळ्या आलेला आहे इकडं मस्तपैकी. आणि इकडं आहे पिंकलर चालू. खूप छान असा व्हिडिओ. असं हिरवगार रमणीय दृश्य कुणाला आवडतं, ज्याला ज्यांना आवडतं ना त्यांनी या शेतामध्ये. आणि आता थोड्या दिवसात आंबे पण येतात, खूप मस्त असं आंबे पिकते. तर आंब्याचं बनच आहे हे. तर हा पिंकलर चालू आहे, पिंकलरनं पाणी चालू आहे इकडं. आणि अशा कडेनं मधी आंब्याचे झाड आहेत ना, आणि आंब्याचे झाडं असल्यामुळं म्हणून का कडेनं त्यांनी चिंचेचे झाडं लावलेले आहेत. कारण का तर वार जे वाऱ्याचा प्रवाह तो पूर्णपणे असा आंब्यावर येऊ नये, तर चिंचला आडून नंतर तिकडं थोडा थोडा जातो, पण जास्त आंब्यावर अटॅक होऊ नये वाऱ्याचा म्हणून का, आणि जास्त आंबे पडू नये झडू नये म्हणून अशा चिंचा लावलेल्या आहेत बाजूनं. तर आल्यालं वारं ह्या चिंचलाच आडतं इथं. तर हो का इकडं पण खूप सारे इकडं डोंगराळ भाग आणि खूप छान असं शेती आहे. आणि हे बाग आंब्याची, आंबे लागल्यास ना खूप भारी वाटतं. खूप गोड आंबे आहेत हे, केशर आंबा आहे.
तर मस्तपैकी सगळा परिसर असा ओला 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 चिंबा असा मस्तपैकी. तर आपली भाजीला उकळी आलेली आहे हो का, छानपैकी उकळी आली मस्तपैकी. किती छान उकळी आली. तर शेतातलं वातावरण कसं वाटलं तुम्हाला, आवडलं का सांगा. आवडलं असेल तर कमेंट करा एक छानपैकी, लाईक शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.